शनिमांडल परिसरातील शेतकरी 15 दिवसापासून अंधारात, 2 दिवसात रोहित्र न बसवल्यास आमरण उपोषण. शनिमांडळ रनाळे परिसरातील विद्युत रोहित्र गेल्या 8 दिवसापासून जळाले असल्याने नवीन रोहित्र बसवावे यासाठी परिसरातील शेतकरी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्याकडे वारंवार मागणी करत होते, परंतु अधिकाऱ्यांकडून कोणताच पाठपुरावा न झाल्यामुळे आज सदर परिसरातील शेतकऱ्यांनी विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयात अधिकाऱ्यांना घेराव घातला. शनिमांडळ रनाळे परिसरात मागील महिन्यात विद्युत पोल पडल्यामुळे त्या भागातील विद्युत रोहित्र जळाले आहे. 15 दिवसापासून विद्युत रोहित्र जळाल्याने शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यामुळे नवीन विद्युत रोहित्र बसवण्यात यावे यासाठी शेतकरी 8 ते 10 दिवसापासून विद्युत कार्यालयात चकरा मारत आहेत, परंतु विद्युत रोहित्र शिल्लक नाही, उद्या लावू, परवा लावतो असे उडवाउडवीचे उत्तर अधिकाऱ्यांकडून देण्यात येत होते. म्हणून आज या संबंधी विचारणा करण्यासाठी परिसरातील 59 ते 60 शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना घेराव घातला. यावेळी अधिकाऱ्यांकडून अरेरावीची भाषा वापरण्यात आली. अधिकारी जर अशी भाषा वापरत असेल तर आम्ही शेतकऱ्यांनी काय करावे असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. अधिकारी व वायरमॅन यांच्या मनमर्जी कारभारामुळे सदर परिसरातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. येत्या 2 दिवसात नवीन विद्युत रोहित्र बसवण्यात आले नाही तर शनिमांडल रनाळे परिसरातील शेतकरी विद्युत वितरण कार्यालयाजवळ आमरण उपोषण करतील व यास सर्वस्व जबाबदार विद्युत वितरण कंपनी राहील असे शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मुन्ना पाटील व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
माझं नाव पावबा विश्राम पाटील. मी आकराडे गावाचा शेतकरी असून माझे एक आता दोन लाईट बिल आहेत. दोघी रेग्युलर असल्यामुळे मी त्यांना NY आमचे आजपासून 6 दिवसापूर्वी DP जळाली होती. ती DP जळण्याचं कारण पण आम्ही त्यांना सांगितलं. आजपासून 8 ते 10 दिवस पूर्वी रनाड्याला 4 पोल पडले होते. त्या पोडल्यानंतर आमच्या DPचा राड गेला. राड गेल्यानंतर आमची DPची केबल जळाली. केबलसाठी आम्ही मागणी केली, त्यांनी 8-10 दिवस आम्हाला तसंच फिरवलं. त्या कारणाने DP जळाली. लगेच ते सांगतात तुमची DP repeat fail झाली, 1.5 महिन्यापूर्वी जळाली होती. 1.5 महिन्यात काय कारणास्तव जळाली असेल ते मला एवढं सांगता येणार नाही. मागच्या डिसेंबरला DP जळाली होती, आता लगेच ते सांगतात तुमची रिपीट जळाली, ह्या डिसेंबरला जळाली. हे त्यांच्या कारणामुळे जळालेली आहे. त्यांनी टायमावर जर केबल दिली असती, टायमावर जर सगळं बसवलं असतं, ते आमची DP चुकून जळाली नसती. आता 6 दिवसापासून कंटिन्यू फिरतोय. आता दुपारी 11-12 वाजतापासून त्यांनी सांगितलं डिव्हायजन ऑफिसला जा, तिथं गेलं, तिथून सर्कल ऑफिसला पाठवलं. सर्कल ऑफिसमधून पण ते सांगताय तुमचे हे ते मॅडम तिकडे मिटिंग होती, त्या मिटिंगला गेले, सिग्नेचर घेऊन या. नाही ते मॅडम नव्हते, ते दिलं. दिल्यानंतर त्यांनी लगेच सांगितलं की आमच्याकडे DP शिल्लक असल्यावर आम्ही देऊ. तसेच मुन्ना दादा आधी बोललेत की तुमच्याकडे DP शिल्लक नाही, ते आम्हाला लेखी द्या. ते नुसतं उडवा उडवीची उत्तर देतात शेतकऱ्यांना. फक्त हॅरेसमेंट कसं करायचं यांचं ते लेणं देणं.
मी 4 वाजेपासून MSCBचे एक्झिक्युटिव्ह साहेबांना 4 फोन केलेत, एकही फोन साहेबांनी रिसीव्ह केला नाही.
आमच्या शनिमांडळ तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव असून देखील आमच्या गावाला MSCBचा वायरमन उपलब्ध राहत नाही, शेतकऱ्यांचे फोन उचलत नाही. मी तुम्हाला असे शेकडो शेतकरी दाखवून देईल की त्यांचे वायरमन फोन उचलत नाही. लोकांकडनं वसुली केली जाते, अवैध स्वरूपाची वसुली केली जाते. तार जो शेतात तार तुटला असेल त्याच्यासाठी शेतकऱ्यांकडनं पैसे घेतले जातात. इथं ट्रान्सफॉर्मर द्यायचा आहे, तुम्ही पैसे द्या, तुम्हाला लगेच ट्रान्सफॉर्मर भेटून जाईल. शेतकऱ्यांना पैसे दिल्याशिवाय कोणतंच काम इथं होत नाही. त्याच्यानंतर आमच्या गावात कमीत कमी 1.5 महिन्या तर 2 महिन्यापासून JE आमच्या गावाला अवेलेबल नाही. एवढं मोठं आमच्या गावाला सबस्टेशन असून आमच्या इथं आजपर्यंत JE available नाही. भोगे साहेब म्हणून आहेत, ते खोंडामळी सांभाळतात, त्यांच्याकडे एक्स्ट्रा चार्जेस आहे. ते साहेब आम्हाला वारंवार मदत करतात, पण ते देखील एवढा मोठा सर्कल असल्यामुळे किंवा एवढा मोठा आवाका असल्यामुळे ते आम्हाला एवढा वेळ देऊ शकत नाही. का आमच्या इथं स्थानिक JE पाहिजे, आमच्या इथं कमीत कमी दोन तरी वायरमन पाहिजे. पण जो वायरमन आहे तो देखील शेतकऱ्यांकडनं काम करण्यासाठी पैसे वसूल करतो. हे अधिकारी देखील पैशांची मागणी करतात. हे शेतकऱ्यांनी यांना पैसे दिले तर 100% तुम्हाला लगेच 10-15 मिनिटात ट्रान्सफॉर्मर उपलब्ध करून देतील. यांच्याकडे आहे किंवा नाही ते त्यांनाच माहिती, बिचारांना देव जाणो. पण हे असं आम्हाला भरपूर अनुभव आलेत. आत्ता देखील त्यांना पैसे पाहिजे होते, आम्ही त्यांना ते पैसे दिले नाही म्हणून ते इथून त्यांनी पळ काढला. आम्ही शूटिंग केली, चला इथून निघा, सगळ्यांनी ऑफिस बंद करा, हे आपल्याला आरारावी करतात, दादागिरी करतात, अशा स्वरूपाचा आम्हाला आमच्याशी बोलून इथून ते निघून गेले. आता हे असं चाललं तर शेतकऱ्यांनी कोणाकडे जायचं? वरिष्ठ अधिकाऱ्यांना 4 फोन केले मी, तरी त्यांनी फोन रिसीव्ह केलेला नाही. आता वरिष्ठ फोन रिसीव्ह करणार नाही, खालचे अधिकारी असे उत्तर देतील, मग शेतकऱ्यांनी काय आत्महत्या करायची का? महाराष्ट्रामध्ये एवढे आत्महत्या कशामुळे होत आहेत? शेतकरी आत्महत्या कशामुळे करतोय? हे असे अधिकारी असतील, माजोरडे अधिकारी, यांच्यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागते. त्यामध्ये उद्या परवामध्ये ट्रान्सफॉर्मर नाही भेटला तर आम्ही 100% MSCBच्या ऑफिससमोर उपोषणाला बसू आणि जी लाईट 8-10 तास आमच्यासाठी मिळून राहिली ती आम्हाला रेग्युलर भेटावी, हीच आमची विनंती आहे. त्या 8-10 तासामध्ये जर देखील समजा 2-2 3-3 तास लाईट असून ट्रिपिंग होत असेल तर त्यांचा प्रॉब्लेम होत असेल तर त्याला शेतकरी जबाबदार नाही. शेतकरी रात्री पहाटे करून किती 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 भरणा करणार आहे शेतीमध्ये? आणि पहिलेच शेतपिकाला जास्तीचा भाव नाही आहे आणि याच्यामध्ये असं कधी संकट येत असेल तर शेतकऱ्यांना आत्महत्याच करावी लागेल, याच्यापेक्षा दुसरा पर्याय काय? आम्ही MSCBच्या फिल्टर ऑफिसला शेतीसाठी लागणारा ट्रान्सफॉर्मरसाठी आलो होतो. आमच्या शनिमांडळ येथील ट्रान्सफॉर्मर काल MSCBच्याच म्हणजे जीर्ण तारांमुळे जळाला होता. आम्ही 5-6 दिवसापूर्वी आम्ही तक्रार देखील केली होती की आमचे शेतीतील सगळे तार जीर्ण झालेले आहेत आणि तुम्ही लवकरात लवकर ते तार बदलून देण्यात अशी लेखी तक्रार आम्ही शेतकऱ्यांच्या सहीने एक्झिक्युटिव्ह साहेबांना, MSCBच्या एक्झिक्युटिव्ह साहेबांना मी दिली होती. तर आजपर्यंत ते तार बदलवण्यात आले म्हणून आमचा ट्रान्सफॉर्मर जळाला. आता सीझन चालू शेती पिकांचा सीझन चालू असल्यामुळे एक दिवस जरी पाणी पिकांना भेटलं नाही तरी शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान हे होणार आहे. आणि शासनाने व MSCB वाल्यांनी आडमोठे धोरण राबवल्यामुळे लोड शेडिंग चालू केलेली आहे. तर शेतकऱ्यांना रात्री दिवसा जी लाईट 7-8 तास भेटते ती ती देखील व्यवस्थित भेटत नाही. त्याच्यात पण खूप मोठे प्रॉब्लेम चालू आहेत. कंटिन्यू लाईट भेटत नाही, 2-2 3-3 तास लाईट असते, मध्ये ट्रिपिंग करते. परत शेतकऱ्यांना शेतात रात्री पहाटे जावं लागतं. आक्राडे येथील संबंधित शेतकरी 6 दिवसापासून त्यांचा ट्रान्सफॉर्मर जळाला आहे, त्यांना देखील वारंवार फिरवलं जातं आहे. आज नाही उद्या भेटेल, उद्या नाही परवा भेटेल, तुमचा ट्रान्सफॉर्मर रिपीट फेल आहे. आता तो रिपीट फेल कोणत्या कारणामुळे ते कारण देखील ते शोधत नाही. तिथं 2 पोल MSCBचे जमिनीवरती पडून गेले होते, त्याच्यामुळे तो ट्रान्सफॉर्मर रिपीट फेल झालेला आहे. MSCBच्याच टेक्निकल प्रॉब्लेममुळे तो रिपीट फेल झाला होता. तर ते तरी देखील आम्ही आज संबंधित जे फिल्टरमध्ये ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्यांना देतात किंवा गावठाणसाठी देतात ते विलास पाटील म्हणून अधिकारी आहेत, त्यांच्याकडे आम्ही गेलो तर त्यांनी सकाळपासून लोकांना बसून ठेवलं. मी त्यांना विचारलं की तुमच्याकडे ट्रान्सफॉर्मर आहे तर तुम्ही शेतकऱ्यांना लेखी द्या, शेतकरी तुमचे कस्टमर आहेत, ते रेग्युलर बिल भरतात, मी देखील त्यांचा शेतकरी, पण ते म्हणे मी लेखी देणार नाही आणि तुम्ही माझ्याकडनं लेखी कशासाठी मागतात आणि तुम्ही कोण माझ्याकडनं लेखी मागणार आहे, आम्ही तुमच्यावर असं करून तसं करून इथून निघा सगळ्यांनी चला. त्यांच्या लोकांना त्यांनी सांगितलं की ऑफिस बंद करा, आपण काही यांचे बांधील नाही. अशी उत्तरं जर शेतकऱ्यांना भेटत असतील तर शेतकऱ्यांनी कोणाकडे जायचं दाद मागण्यासाठी? तर आमची विनंती एवढीच आहे, जर असे आज अधिकारी MSCBचे अधिकारी जर शेतकऱ्यांवर असे मात दाखवत असतील तर त्यांच्यावर MSCBच्या वरिष्ठांनी कारवाई करावी. मग आम्ही लेखी तक्रार ऊर्जा मंत्र्यांना देखील करणार आहोत. ते आम्हाला सांगत होते की तुम्ही इथं थांबायचं नाही, आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं चला इथून निघा, आपण काही यांचे बांधील नाही आणि आपण जेव्हा येतील तेव्हा देऊ. आता ठीक आहे, तुमच्याकडे असतील नसतील आम्हाला काय माहिती नाही, पण तुमच्याकडे नसतील तर तुम्ही आम्हाला तशी लेखी द्या, आम्ही वरिष्ठांकडे जाऊ ना, वरिष्ठांकडे मग आम्ही जाऊन सांगू की शेतकऱ्यांना एवढे एवढे दिवस का ट्रान्सफॉर्मर का भेटत नाही असं. तर आमची विनंती एवढीच आहे माध्यमांकडे की आपण हे जरा सगळीकडे व्हायरल करून शेतकऱ्यांच्या नंदुरबारमध्ये MSCBच्या अधिकाऱ्यांकडे आहे आणि शेतकऱ्यांना असं फिरवलं जातं, ही व्यथा आपण आपल्या माध्यमाने लोकांपर्यंत व प्रशासनापर्यंत पोहोचवावी.